रावेरच्या दत्त जयंती निमित्त आयोजित यात्रोत्सवाच्या आज तिसऱ्या आणि शेवटच्या दिवशी पालखीची शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात येऊन दहीहंडीही फोडण्यात आली. याप्रसंगी करण्यात आलेल्या नयनरम्य फटाक्यांच्या आतिषबाजीने उपस्थित हजारो भाविकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. सायंकाळी सहाच्या सुमाराला मोठ्या दत्त मंदिरात वालुकामय श्री पंढरीनाथांना अभिषेक करण्यात येऊन त्यासह श्री दत्त प्रासादिक पूजनांचे पूजन करण्यात आले. यावेळी हबव धनराज महाराज अंजाळे संस्थान यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर पालखीची पूजा करण्यात आली आणि दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. परंपरेप्रमाणे येथील सोनार समाजाने पालखीसाठी आपली सेवा दिली. त्यात समाजाचे अध्यक्ष प्रशांत सोनार, विजय गोटीवाले, प्रशांत बोरकर, अजय पिपलोदकर, राजाराम सोनार, विक्रम बोरकर, शशांक बोरकर, श्री भिडे, गजानन तारकस यांच्यासह समाज बांधवांनी सेवा दिली. भगव्या टोप्या घालून सर्वांनी भाविकांचे लक्ष वेधून घेतले. त्याआधी श्रीरंग कुलकर्णी आणि ऋषिकेश कुलकर्णी यांनी पालखीची विधिवत पूजा केली. सुशोभित केलेल्या या पालखीत वालुकामय श्री पंढरीनाथाची मूर्ती आणि श्री दत्तप्रासादिक पादुका ठेवण्यात आल्या होत्या. भाविकांनी आणि विशेषतः महिला सुवासिनींनी ठिकठिकाणी पालखीचे पूजन केले. इस्कॉन परिवाराच्या सेवेकरांनी आणि वारकरी संप्रदायाच्या भाविकांनीही विविध भक्तिगीते आणि कृष्णगीते गाऊन पालखीत रंगत आणली. पालखीच्या पुढे सजवलेल्या बैलगाडीत केयूर शर्मा आणि चिन्मय दुबे यांनी कृष्ण व आणि बलरामाची भूमिका केली. त्यांच्या हस्ते येथील आठवडा बाजारात दहीहंडी फोडण्यात आली आणि त्यानंतर फटाक्यांची नयनरम्य आतिषबाजी सादर करण्यात आली. त्यानंतर नेहमीप्रमाणे शहराच्या मुख्य रस्त्याने पालखी आणि कृष्ण बलराम यांची गाडी मार्गस्थ झाली. ठिकठिकाणी भाविकांनी आणि सुवासिनींनी पालखीवर पुष्पवृष्टी करून पूजन केले आणि कृष्ण बलरामाचे औक्षण करून आशीर्वादही घेतले. पाहूया या पालखी सोहळ्याचा वृत्तांत आपलं रावेर मीडियावर.
संत दर्शनी आला संत दर्शनी आला संत दर्शनी आला.
डीपीचा फॉल्ट झाला डीपीचा.
करुणी पोटी साठवू, करुणी पोटी साठवू, करुणी पोटी साठवू. तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता
इकडे उभे राहा, पाशी उभे राहा. चला घ्या घ्या पुढे घ्या, द्या आवाज.
संत नरहरी महाराज की.
आजी बर्वे झाले, आजी बर्वे झाले, आजी बर्वे झाले, आजी बर्वे झाले.